हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुमच्यासाठी आणलेलं आहे. आणि पहिली गोष्ट, साडी वगैरे काही दाखवणार नाही. साडीचं कलेक्शन तुम्हाला भरपूर दाखवून दिलं. तुम्हाला दाखवायची आमची जी फॅक्टरी आणि जी आमची जी युनिट आहे, कसं यशोभूमीचं, यशोभूमी टेक्सटाईलचे युनिट आणि प्लस तुमच्या पाठीमागे बघू शकता की जे माल कसं बनतं फॅक्टरीचं ते तुम्ही बघू शकता. माल कसं कामाचं बनतं ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे आज. आणि प्लस दुसरं पार्सल टू पार्सल कसं जातं ते पण तुम्हाला दाखवणार. रिअल मॅन्युफॅक्चर फॅक्टरी कशी राहते, कंपनी कशी राहते ते पण तुम्हाला दाखवणार. ते आपलं पाहिजे तिकडे पण ते आपलं जे जे युनिट आहे ते इकडे मध्ये हा तिन्ही चारी आपले येणार तुम्हाला.
ये तीनों चारों अपनी यूनिट रहने वाली।
तर जे तुम्हाला साडीमध्ये जे पण कलेक्शन आहे, सिफोन वगैरे, सिल्क, पैठणी वगैरे जे पण तुम्हाला पाहिजे तर सगळं तुम्हाला भेटणार आहे. ते पण फक्त Yasho Bhumi Textile मध्ये साडीचे कलेक्शन भेटणार आहे. आपलं फक्त साडीचे मॅन्युफॅक्चर तुम्हाला भेटणार आहे आणि मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. स्टार्टिंग प्राइस आहे 185 रुपयाला तुम्हाला स्टार्टिंग प्राइस भेटणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्ण काउंटर मध्ये पूर्ण भरलेलं आहे आपल्या पाशी डिझाईनचे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता.
ये सब अलग अलग तरह के सैंपल बन गए।
हा पूर्ण पूर्ण डिपार्टमेंट अलग येणार आहे आपल्याला. इकडे तुम्हाला प्रिंटेड मध्ये कलेक्शन भेटणार, त्या साईडला तुम्हाला सिरोस्की याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. दुसरं कलेक्शन म्हणजे सिल्क वाला भेटणार आहे तुम्हाला. जे अजून जास्त हेवी कलेक्शन हँडवर्क मध्ये पाहिजे तुम्हाला, जरकन मध्ये पाहिजे त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि जे पार्सलचं सांगू तुम्हाला, पार्सलची गोष्ट, पार्सल टू पार्सल पूर्ण क्वांटिटी माल जातं आपलंवालं.
ये देखिए लाइन से पार्सल लगे हुए हैं और एक एक डिजाइन के पार्सल है यहाँ पे।
हा पार्सल म्हणजे हे बघा, हा एक पार्सल मध्ये आरामाने 50 ते 60 हजारचा माल तुम्हाला भेटणार आहे.
ये देखो
पण तुम्हाला फक्त 15 ते 20 हजार पर्यंत तुम्हाला ऑर्डर करायचे आहे. कमीतलं कमी तुम्हाला छोटं पार्सल तुम्हाला 15 ते 20 हजार पर्यंत येणार. आणि पूर्ण हे बघा, हे पार्सल टू पार्सल असं जात राहतं आणि एकच क्वालिटीचे पार्सल, जेवढे पण पार्सल एक
अपने महाराष्ट्र में कहाँ कहाँ जाता होगा माल, कोई पार्सल के एक आइडिया दे दे।
पूर्ण ऑल ओव्हर इंडिया जाणार. जसं की पुणे, मुंबई, नाशिक, अमळनेर, नंदुरबार, धुळे, हे सगळं ऑल ओव्हर इंडिया म्हणजे महाराष्ट्रात जितकं पण आहे तिकडे आपला जातो. दुसऱ्या ठिकाणी जास्त करून आपला महाराष्ट्रामध्ये जाणार क्वालिटी आहे. महाराष्ट्रामध्ये जे पण चालणारी क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे 195 रुपयाला व्हेरायटी आहे.
ओए होए।
195 रुपयाला भेटणार आहे, पूर्ण नवीन भेटणार आहे.
और अपने यहाँ पे डेली नया बनता है,
हे पण कस्टमरचा माल आहे.
ये साइड में करवाए आके देख के गया था कि वीडियो कॉल,
हा हे जे पण आहे पूर्ण असं जे हा व्हिडिओ कॉलचं राहणार. व्हिडिओ कॉल म्हणजे जसं तुम्हाला हा हे बघा, आता समजून का तुम्ही व्हिडिओ कॉल केला, व्हिडिओ कॉलमध्ये कस्टमरला आम्ही पूर्ण सेट बाय सेट बाय दाखवतो, प्राइस सांगता आणि ज्यांना जर आवडलं साईडमध्ये करता.
वीडियो कॉल पे सिलेक्शन
आणि प्लस पूर्ण पेमेंट नाही करायची तुम्हाला, तुम्ही टोकन टाकू शकता. टोकन टाकून जे तुमचं हाफ पेमेंट आहे समजून घ्या, तुमचे 50,000च्या माल 50,000 मधून तुम्ही 20% 25% तुम्ही पेमेंट करून घ्या, तुमचा माल रेडी करून साईडमध्ये राहणार. आणि जर तुम्हाला तरी पण ट्रस्ट नाही, तुम्ही व्हिडिओ कॉल करून तुमचा माल पॅक होणार, मग तेव्हा जेव्हा तुमचे जे 25% पेमेंट आहे ते तेव्हा तुम्ही टाकू शकता. एवढं आमचं हा पूर्ण आपल्या इकडे होणार जिथपर्यंत तुमचं.
और पैकिंग और वैकिंग सब पूरा अपना इधर ही होता है। अच्छा हाँ, पैकिंग चालू भी है ना, ये देखिए इधर
हा हे बघा, हे पूर्ण पॅकिंग स्टार्टअप आहे. आणि हे बघा असं स्टिकर लावलं जातं, फोटो येणार सगळ्यांमध्ये, ठीक आहे. आणि तुम्हाला हे पण सांगितलं, जर तुमचं खुदचं जे दुकानचं नाव आहे ते पण लावायचं, ते पण लागून जाणार याच्यावर.
ये क्या बना है भैया, मेरे को कोई सैंपल का थोड़ा आइडिया दे देते वैसे।
हे तुम्ही बघू शकता, जे तुम्हाला आता पार्सलमध्ये दाखवलं ना 195, ती क्वालिटी आहे.
हाँ हाँ
हे 195 रुपयाला येणार आहे.
ओके,
साडी तुम्हाला एक ओपन करून दाखवून देतो.
ये देखो क्वालिटी, कपड़ा कौन सा आता है इसका, थोड़ा वो भी आइडिया दे दे कि किस हिसाब से रहने वाला है।
हे बघा,
ये देखो
कपड्यांमध्ये सगळे तुम्हाला अलग अलग वेगवेगळे कपडा येणार त्याच्यामध्ये तुम्हाला.
ओ ये देखिए समोसा लेस बॉर्डर के साथ पूरी कंप्लीट साड़ी
हे बघा, हा हे येणार तुम्हाला डिझाईन पुरं छान येणार तुम्हाला. ब्लाऊज सगळं म्हणता ना साडी पूर्ण, हा ब्लाऊज तुम्हाला सोबत येणार आहे.
ब्लाउज के साथ आएगी साड़ी। देखते हैं।
हे बघा, हा ब्लाऊज तुम्हाला हे सेम कपड्यामध्ये ब्लाऊज येणार तुम्हाला पूर्ण ओके ना तुम्हाला.
अच्छा ये ब्लाउज आ जाएगा है ना, ये देखिए
असं नाही जे बाकीचे म्हणता अजून की जे सिल्कमध्ये पाहिजे, सिल्कची क्वालिटी कमी प्राइसमध्ये पाहिजे, हे पण तुम्हाला भेटणार आहे. क्वांटिटी माल भेटणार आहे, असं नाही की नाही एक एक दोन दोन कामच्या पीच काम नाही आहे. हे बघा. आणि हा एक अजून एक गोष्ट सांगतो, जे कमेंटमध्ये म्हणता की आम्हाला एक दोन साडी भेटणार का, ते काम आपलं नाही आहे. आपली कंपनी आहे, कंपनीमध्ये तुम्हाला पार्सल टू पार्सल पूर्ण माल भेटणार आहे आणि ते पण मॅन्युफॅक्चर रेटला भेटणार आहे तुम्हाला. आणि हे तुम्ही बघू शकता, हे पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये आता चालणारी क्वालिटी आहे, क्वांटिटी माल आहे. इकडे तुम्ही बघू शकता पूर्ण जे पार्सल टू पार्सल पूर्ण क्वांटिटी माल आहे ना, एक एक क्वालिटीमध्ये तुम्हाला हजार हजार पीस पण भेटणार.
फुल जितना चाहिए उतना मिलेगा,
तुम्हाला जे पाहिजे सगळं A to Z येणार आहे. आणि स्क्रीनवर नंबर चालत आहे, काही कॉल नका करा, मेसेज करा. मेसेज करून तुम्हाला व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल करा, नाही तर फोटोज तुम्हाला रेट सोबत येणार आहे. जास्त काही वाढत नाही, क्लिक करायचे तुम्हाला. आणि पहिली गोष्ट चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा तुम्ही. आणि ॲड्रेसची गोष्ट, ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पूर्ण जानकारी येणार आहे.
फिर भी नहीं मिला हो तो कॉल कर लो।
हा कॉल करा. आणि जर तुम्ही इकडे येत आहे, जर बाकीचे म्हणता आम्हाला शॉप कंपनी तुमची भेटत नाही, हे भेटत नाही, तर तुम्ही कॉल करा. आमची जी ऑनलाईनची टीम आहे पूर्ण तुम्हाला हँडल करून घेणार. अजून काय जानकारी पाहिजे ते पूर्ण तुम्हाला नंबरवर भेटणार आहे, ते स्क्रीनवर चालतंय. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन याच्यामध्ये, त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करा. ठीक आहे, नमस्कार.